शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजच्या सर्वात महत्त्वाचे महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, लासलगाव इथे सर्वसाधारण कांदा 2751 ते जास्तीत जास्त 2880 रुपयेपर्यंत इथे विकला गेला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोपरगाव इथे नंबर 1 कांदा 2660 रुपये ते 2800 रुपयेपर्यंत विकला गेला आहे आणि 2 नंबर कांदा 2400 रुपये ते 2650 रुपयेपर्यंत विकला गेला. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव बसवंत 18/6/2024 आवक आली होती 17,100. किमान दर इथे 1000 रुपये, कमाल दर 3200 रुपये, तर 2850 रुपये सर्वसाधारण कांदा इथे विकला गेला आणि जास्तीत जास्त 3200 रुपये प्रति क्विंटल इथे कांदा जो आहे तो विकला गेला. त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समिती विंचूर इथे सर्वसाधारण कांदा 2700 रुपये ते जास्तीत जास्त 2802 रुपये कांदा जो आहे तिथे विकला गेला. तर मित्रांनो, हेच महत्त्वाचे भाव होते आजचे वेगवेगळ्या बाजार समित्यामध्ये. अजून भाव पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.